अनिल भाऊंच्या वाढदिवसाला झालेला टेंभूचा स्वप्नपूर्ती सोहळा सर्वांच्याच लक्षात राहिला. टेंभूच्या सहाव्या टप्प्याला मंजुरी मिळाली आणि मतदारसंघात फटाक्यांची आतषबाजी झाली. त्यानंतर कार्यकर्त्यांनी अनिल भाऊंचा वाढदिवस स्वप्नपूर्ती सोहळा म्हणून मोठ्या दणक्यात साजरा करण्याचं ठरवलं. संपूर्ण मतदारसंघात आनंद सोहळा सुरू झाला. इकडं मात्र नियतीच्या मनात काही वेगळंच सुरू होतं. ज्या माणसानं कुटुंबाची पर्वा न करता संपूर्ण आयुष्य शेतीच्या पाण्यासाठीच वाहून घेतलं, त्या शेतकऱ्यांच्या लाडक्या राजाला निरोप देण्यासाठी नियतीनंच हा स्वप्नपूर्ती सोहळा घडवून आणला असंच म्हणावं लागेल. त्यांच्या स्वप्नपूर्ती सोहळ्याला मंत्री महोदयांपासून ते त्यांच्यावर प्रेम करणारे हजारो कार्यकर्ते उपस्थित राहिले. अनिल भाऊंची वाजत गाजत मिरवणूक निघाली. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं टेंभूच्या पाण्यावर पिकवलेल्या ऊस, द्राक्ष, डाळिंब, भाजीपाल्यानं त्यांची तुला केली. अनिल भाऊ यांच्यावर प्रेमाचा आणि अभिनंदनाचा वर्षाव झाला. पण बघता बघता अनिल भाऊंचा स्वप्नपूर्ती सोहळा संपला. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरवण्यासाठी आलेल्या या आधुनिक भगीरथाला नियतीनंच हाक दिली आणि काही दिवसातच आपलं कार्य संपवून शेतकऱ्यांचा हा राजा आपल्यातून कायमचा निघून गेला.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही.
की मी आज जरा भावनाप्रधान झालो. मला लोकांच्याकडे बघितल्यावर वाटतं की ह्यांचं ऋण कधी आपण फेडू शकणार. आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांची काय प्रगती आहे ती बघायला मिळालं, याबद्दल मी सुद्धा स्वतःला धन्य धन्यवाद समजतो. माझ्या शरीरात रक्त आहे तोपर्यंत मी तुम्हाला आयुष्यात अंतर देणार नाही.
हो तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही.
उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
अनिल भाऊनं पाणी दिलेलं आहे. अहो, प्रत्येक सालाला पाच वर्षाला पुढारी आला का नाही तुम्हाला पाणी आणतो, कोणी पाणी आणलं नव्हतं. प्रत्येक सालाला भाऊन पा पोत्यान दिलं, पाणी आणलं.
तुझ्या पायावर माझ्या सवांचा अभिषेक, मायलेकराची नाळ कधी तुटायाची नाही, उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.